आम्हाला काढायची होती.
सगळं संपलंय.
हां, हे बघा कशी झाली ती.
अगं
काढू नये असं वाटतं, पण काय करणार काय झाडा. आता सगळं लक्ष त्या उपम्याकडे. पण असा पळतोय ना की काय बघा.
हळूहळू जा, थांब थांब, उभी राहा.
जा बागेला बोलाव. पाय दुखतोय तरी पण गेलाय बाहेर. दिसतोय तिथं कुठं हाय वाटतं. वाघ्या, ए वाघी
तो आला, तो आला, जा.
आला
तो आला बेटा, तो भाऊ आला, तो भाऊ आला.
बाबू, ये ये य य माझा बछडा ग. ए शेरू धावू नको, ये लवकर घरात आहे, चल. कुठे गेले लांब
भाऊ, टेबलावर ठेवू का या लॅपटॉप जरा?
तर इकडे. हा बघा वाघे आपला आला आहे. त्याचा पाय ना आता बरा आहे. ते काल जरा स्प्रे मारला होता, म्हणजे आपल्याकडे औषध आहे, म्हणजे काय दुखलं खुपलं ना की त्यावर स्प्रे मारायचा, तर ते डॉक्टरांनी मागे दिलं होतं. तर ते आता काल रात्री ना कुरालनी मारलं, तर आता बरं आहे असं. तरी पण थोडीशी सुजन जरा आहे पायाला. मला वाटतं त्यात पायाच्या तळव्याला ना त्या जखम झाले, काहीतरी लागले दगड बिगड काहीतरी. पण काल सकाळपर्यंत चांगला होता एकदम. आहे हाय, चला चला, भरपूर उड्या मारायला पाहिजे ना खेळायला. बस शेरू नको बाबा, त्याला पाय दुखतो, त्याला बू झालाय बेटा, त्याला बू झालाय, नको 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 नको. तर ह्या ज्या पडवळ आहेत ना, एक मिनटं, ह्या बियाण्यासाठी ठेवलं होतं. ती बघा एक पिवळी झाली, पण त्या आतमध्ये ना पाणी झालं सगळं, आणि त्यातनं थेंब थेंब पाणी गळतंय. त्याच्यामुळे आता ही ना आम्ही काढले. अशी सुकवायची ही
काप तिला मधून आणि सुकत घालते तरच तिच्या बियाणावर खराब झाला आहे.
आणि सुकवायची. काय माहिती कसं आपल्याला माहिती नाही ना कधी.
पडवळ कापून ठेवायची.
तर बियाण्यांसाठी एवढं आम्ही राखून राखून ठेवली, त्याची भाजी नाही केली. तुम्हाला दाखवते जवळून. आणि बाहेर त्या साईडला ते पडवळ पण धरल्यात. ही वेल आम्हाला काढायची होती.
सगळं संपलंय.
हां, हे बघा कशी झाली ती.
लांब नाही जरा पाड आपट, लगेच फुटेल, पाणी निघेल काय असेल तर. बी चांगले असेल तर ते होईल तिकडे तिकडे बाहेर लांब नेऊन आपट जरा त्या दगडावर फे आपट जरा.
हां, एक मिनिट, आपण इकडे जाऊया. ह्याच्यावर ठेव, ह्याच्यावर ठेव.
पडले एक एक खोल, हा बॉक्स पूर्ण खोलतो, थांब. चपटा कर.
पण तयार झालं बिया ह्या. सरकव ना कशाने तरी.
ते सुकू दे आता, कशाला धडपड दे, राहू दे, सुकू दे.
हां,
सुकल्या की मग काय ते कर,
साईडला करते. ह्या बघा झाल्यात तयार. ह्या काय सुकल्यात नाही, ह्या काळ्या झाल्यात बघ.
काही सुकू दे.
हा पण इथेच ठेवतो पडवळ.
हा, त्याला कापून मग दोन भाग कर फक्त. दे इकडे, आताच कापतो त्याला.
ह्या बिया पडवळच्या खूप महाग मिळतात, त्याच्यामुळे आपलं घरच्या घरी आपलं तयार करायचं म्हणून सगळं केलं होतं, पण शेवटी असं झालं.
ते मग असा खा बघ, आता बरोबर आहे बघ.
हम्म, हम्म. दोन
नंतर असं पाणी होतो.
हे बघा आहेत आहेत बिया आहेत त्याच्यात पण. हा राहू दे, असं सुकू दे,
असं सुकवायचा असतो.
भेटतील बिया. चला सुकू दे ते जरा, फक्त लक्षात ठेवावं लागेल. हा सुकला ना शिराळा, ते बघा वरती, ते पण काढायचं आहे.
ठीक आहे, शिराळची वेल काढून टाकायची.
सुकलं आहे ते, हे बिया छान निघतील. आणि
पडवला पण आता आपण पाणी घालायचं बंद केलं तरी पडवळ होते धरल्यात त्या.
हे बघा नवीन पडवळ परत धरलं. तर आम्हाला असं वाटलं की ती वेल झाली आता संपली, पण पुन्हा ते धरलेलं आहे.
बहुतेक संपलीच आहे ती, सुकली आहे ती बघा सगळी.
हम्म.
त्या दोन आहेत त्या काढून घेऊया नंतर.
हम्म.
थोडी कापून काढून टाकायची. फळं दिसतात तेव्हा एक
हां हा बघा आपल्या आंब्याचा मोहर. आणि पहिल्यांदाच आपल्या आंब्याला की नाही मोहर आला, त्याच्यामुळे हा मोहर आहे ना काढून टाकायचा. आपल्या काजूचा मोहर आपण गेल्या वर्षी काढला होता ना, म्हणजे कशासाठी काढतात ते पण जरा सांग ना सगळ्यांना.
काजूचा काढला. हे अजून अशक्त सशक्त नाही झालंय ते पूर्णपणे.
झाड
हा आता पुढच्या वर्षाला म्हणजे आता जर पहिली पायरी आहे ना ती का ठेवायची नसते. त्याला ताकद मजबूती येण्यासाठी पहिला मोहर काढायचा असतो.
म्हणजे मोहर कसा काढून टाकाय. हां अच्छा हां,
एखाद दुसरा मोहर ठेवून द्यायचा की फळ कसं येतंय काय येतं ते बघायसाठी, बाकी काढायचं.
मग कापून टाक, तुला कुठला हवा आहे तो. आतल्या साईडचा राहू दे बाहेर.
आतल्या साईडचा काढायचा, आतल्या साईडचा लवकर धरणार नाही.
हां मग कसं कसं जमेल तसं.
त्याला ऊन बिन सगळं लागतं ना, तिथं भेटेल त्याला.
काढा मग. त्यांना म्हटलं आताच काढून टाका, कारण एकदा कामामध्ये शिरलो ना आपण की मग लक्षात राहत नाही मग.
आणि आतमध्ये अजून
हां गेले दोन तीन दिवस
आंब्याची कुणाला फळं दाखवा, बारकी बारकी आहेत
हा तर धरतील तेव्हा ना.
आत्ता आहे तिथे
धरली बारीक बारीक फळं.
बारीक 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 फळं आली. तो पडला.
बघा राहू तिथंच राहू दे. काढताना जरा जीवावर येते ना,
अरे
काढू नये असं वाटतं, पण काय करणार का, झाडासाठी आपल्याला काढावं लागतंय मोहर तो.
हे इकडे दाखवतो.
अशी इच्छा अजिबात नाही आहे. हां ही बघा छोटी छोटी फळं कशी धरायला ती बघा. हां सुरुवात झाली होती ना, गुच्छाने आले असते ना आंबे.
आहेत ना छोटे छोटे. हम्म येतील ते.
काय नाही ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी होतील.
छोटी छोटी धरलीत नाही बघ.
हां
कुणाला दाखव कुणाला.
घेऊन जा त्याला दाखवायला, त्याला बोलव. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर किती दिवस झाले, जवळजवळ चार पाच दिवस झाले मी बागेमध्ये काय फेरफटका मारलेला नाही. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना म्हटलं पहिला आधी बागेमध्ये चला, त्याच्यानंतर म्हटलं आपण घरातलं काम काय जे आहे ते करायला म्हटलं सुरुवात करूया. आणि एकदा सुरुवात झाली कामाची का नंतरला मग वेळ नाही मिळत. तर कुणालच्या बाबा आता कुणालला ना ते मोहर दाखवतात. <laughs> जसं पहिलं असलं की त्यांना पण असा आनंद होतो ना, त्याच्यामुळे. आणि आज कदाचित काका येतील आपल्याकडे, ते बाहेरच्या पडीला शेड घालायचं आणि त्यासाठी काका काल आले होते, बोलले येतो म्हणून. तर बघूया आले तर ते काम पण आपलं ना म्हणजे चालू होऊन जाईल मग. म्हणजे एक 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 टप्प्याटप्प्याने कामं चालू आहेत. झालाय केवढा झालाय?
होईल होईल होईल. थोडासा
पण वाढतोय ना. आपल्या भोपळ्याला परत एक भोपळा धरलेला आहे. म्हणजे ही वेल काढलेली आहे तरी पण आपलं होतंय होतंय.
बघूया झालं होईल.
केवढा आला, एवढा एवढा आला काय?
एवढा एवढा
हां मग होईल बघू.
नाही तसा गळतो सफेद
तेव्हा नवीन फुलं आलेत परत.
त्याला आहे ना इथे पाणी थोडं थोडं इथे ह्या साईडला पाणी घाललं, ह्या साईडला पाणी मारलं.
हां
त्याला झाडाचा एक कोपरा आहे ना हा, कुठे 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 मुलं आहेत ना.
हां चल हे पण साफ करायला पाहिजे हां. खूप दिवस.
हे आता सर्व आता आता हा भोपळ्याचं झालं की भोपळ्याची वेल काढली ना, या सगळ्या वेली काढून टाकायच्या.
हां
फक्त ती तिकडली ठेवायची, सगळ्या वेली कापून सर्व काढून टाकायचे आणि हे सगळं उपटून टाकायचं साफ, त्यांच्यात ठेवायचे.
हां कामं घरातले ती व्हायला पाहिजे ना, वेळ जरा कमी पडतो त्याच्यामुळे सगळं.
वेल ना काढली तर ठेवून टाकायचं.
हे बघ नवीन फुलं इथे फुलं आहेत ही बघ भोपळ्याची. खपा करा सगळा, खा खा. त्याला ना हळदवाला दूध दिलंय, जरा नाटक करेल, हळदीचा वास येतो ना. धर घे घे. हाय बरं आहे. त्याला आता बांधून ठेवलं, कारण सारखा सारखा ना तो त्या मातीत जाऊन बसतो थंडाव्याला, म्हणून मग इथे आता बांधून ठेवले. इथे असं ऊन पण येतं, जरा पायाला शेक मिळेल. हा बघा हा पाय. हा काय नाही करत आहे मी तुझ्या पायाला, खा तू खा खा. बघा एक पाय वर घेतला ना तो पाय त्याचा पण जरा कमी आहे आज, काल जरा लय सुजला होता, त्याच्यानं तळव्याला लागलंय त्या पायाच्या इथे. त्याला पहिला पाठव इकडे, नाही तर तुमच्या मागे येईल कुणाल.
अरविंद काका बोलतो, त्याच्या अरविंद काकाच्या मागे गेलेला तिकडे, तेवढा मग दम दिला गाडी बंद करून त्याला, तेव्हा तो पाठी आला.
जर खाऊ दे रे या, चल घरात, चल घरात, मागे नाही जायचं बाईकचं, चल घरात. तर ये इथे, मी आहे घरात, ये चल, ये लवकर, या या ये लवकर. ए शोर हा येतोय, याला दम दे. तर आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मी बघा आता नाश्ता करायला घेतलाय. आज असा उपमा केला होता, झटपट उपमा. आणि तो उपमा बघा आता कोणाला कोणाला हवा आहे. हा बघा येऊन बसलाय वाटेकरी माझा. सगळं सगळं त्याला खायला पाहिजे असतं, पण बघा हे असं चांगलं नसतं की त्यांच्यासाठी, पण ऐकतच नाही तो. त्याला थोडं तरी म्हणजे एक चमचा तरी त्याला द्यावं लागतं. मग मी काय करते, एवढं एवढं करून थोडं थोडं करून देते, अजिबात ऐकत नाही शेरू आपला. शेरू तो हवरा आहे, खाऊन झालास ना तू, झालास ना खाऊन, हवरा आहे तो, हवरा आहे. हां लब्बाड. आता बाबाच्या मागे कोण गेलं, येतच नव्हता, किती टाईम बाबा ओरडला. हां तेव्हा तो घरी आलेला आहे, नाही तर त्यांच्या मागेच नि चालला होता तो. आता सगळं लक्ष त्या उपम्याकडे. <laughs> शेरू <laughs> आगाव आहे आगाव, हो मस्तीखोर. चला नाश्ता करूया. मगाशी काका आले होते, ते दुपारच्या नंतर येणार आहेत, म्हणजे दूध द्यायला येतात ते रोज सकाळचे किंवा संध्याकाळचे. तर मगाशी सांगून गेलेत की दुपारच्या नंतर येतो म्हणून, मग तीनच्या नंतर येतील ते काम करायला. आणि त्याच्यामुळेच कुणाल आणि कुणालचे बाबा आता गेलेत बाजारामध्ये, म्हणजे काय काय वस्तू लागतील ना, दोरी, ते सुतळी असेल ना ते, परत खिळे वगैरे काय काय वस्तू लागतील, त्याच्यामुळे मग दोघंजण ते आता आणायला गेलेत. आणि आज वार काय शनिवार, तर शनिवारची कशी दुकानं म्हणजे आमच्या इथे तळ्यामध्ये लवकर असे बंद होतात, त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी गेलेले आहेत. कुणालचं ऑफिस पण आज चालू आहे, आज काय त्याला सुट्टी नाही आहे. शेरू फटका देणार मागे हो, देणार तुला खायला, मस्ती नाही करायची. हा बघा कसा माझ्या मांडीवर लाडी गोडी आई, आवाजाला कोणाचा तरी गेलाय तो. जराशी पण चावल आली ना की त्यांचं ना भुंकायचं चालू होतं. तर आता फक्त मला दुपारचं जेवण करायचं आहे आणि कपडे वगैरे ते आता मशीनमध्ये मी टाकते पटकन. बाकी सगळं घरातलं जे छोटं मोठं काम असतं ना ते सगळं करून झालेलं आहे. आता फक्त थोडंसंच काम बाकी आहे. जेवणाचं आज काय फारसं असं करायचं नाही आहे, साधं सिंपलच करणार, म्हणजे एकच काहीतरी बनवायचं ते. तर तुमच्याशी बोलत होती इतक्यात वाघा शेरू खूप असे भुंकायला लागले, म्हणून मग मध्येच मी स्टॉप केलं. तर नाश्ता करून झाल्यानंतर इथे ना मी म्हणजे मशीनमध्ये कपडे टाकले होते धुवायला आणि कपडे धुता धुताच माझं इथे काम चालू होतं, म्हणजे पाण्याचं नियोजन. म्हणजे आपण बघा भांडी घासतो, काय घासतो, म्हणजे हातपायवर धुतो, तर ते पाणी कसं वाया नको जायला म्हणून इथे थोडंसं नियोजन केलं आहे, ते मी तुम्हाला सांगते. तर कालच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी ते काय बरं त्याला म्हणतात, जॉईंडर म्हणजे आणले होते, ते तुम्हाला दाखवले होते. तर एक लावून झाला होता आणि दोन लावायचे बाकी होते. तर ही जी नवीन बघा पडवी केली ना, ते दोन पाईप टाकलेले आहेत ह्या पडवीच्या एक साईडला, दोन बघायला दोन, आणि मग तिथे ते जॉईंडर मी जॉईन केले आणि त्याला पाईप जॉईन केला, म्हणजे आपला साधा पाईप असतो ना, पाणी बघा भरतो ना आपण नळाचं, तो पाईप जॉईन केला. आणि जेव्हा पण मी इथे काम करीन, म्हणजे काही पण असेल, जे काही काम करणं, जे काही पाणी निघेल ते अजिबात आपलं वाया जाणार नाही, ते सगळं पाणी आपलं जाणार झाडांना. आणि त्या पद्धतीने सगळे पाईप आहेत ना मी ते टाकून घेतलेले आहेत. आता आमच्याकडे कसं पाण्याचं थोडंसं जरा म्हणजे आहे अडचण आहे, पा त्याच्यामुळे आता इतकी बघा झाडं वगैरे लावलेले आहेत, तर ते पाणी कसं आपल्या झाडांना उपयोगी पडेल ह्या पद्धतीने सगळं इथे आता केलेलं आहे. म्हणजे आता झाडं जगवायची म्हणजे फक्त लावून उपयोग नाही, तर त्यांना पाणी पण बघा गरजेचं असतं ना, त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने थोडंफार आम्ही ना पाण्याचं अरेंज केलेलं आहे. ए ह्या साईडने जा शेरवा. तर तिकडे बघा काम आहे ना चालू झाले, काका आलेत आणि कुणालचे बाबा. तिकडे आपलं बांबूचं ना बेट आहे, म्हणजे आड्याच्या त्या साईडला बघा, म्हणून ते ना बांबू ना काढून घेतात, कारण बांबू लागणार आहेत ना वर छप्पर घालायला. हे बघा इथे पण बांबू आहेत सर्व ह्या साईडला, तर तिकडनं काढतात. ते रान आहे म्हणून ते दिसत नाही आहेत. ते
एका काढला होता तो डायरेक्ट आतमध्ये जात म्हणून.
यो काढला होता वाकडो आलो, लय मोठो हा.
जंगल आहे ना खूप,
मोठो गवर आहे.
जंगल आहे जंगल आहे. त्यांना काढून घेऊ दे. त्याला काय मदत लागली तर आपण करूया. म्हणजे बांबू खेचायला लागतील.
मागे खेचू का थोडा?
ऊन बघा कसलं पडलंय, दुपारचा टायमिंग आहे हा.
लयच आतमध्ये खेचू
किती तीन वाजलेत दुपारचे. बघितला हे बघा, ह्याचा औषध मारायचा टाइम आहे, पण असा पळतोय ना की काय बघा. खूप बाबा हैराण करतो हा वाघ्या. बाबू ये य य य. थोडंसं लागलं ना कुणाला औषध, <laughs> तेवढी ताकद बरोबर येते. आता वास घेतोय औषधाचा. बस खाली आता, काय नाही करत. जरा पण औषध मारून देत नाही. काय ह्याला करायचं? ह्याचं काय दुखलं खुपलं ना की ह्याचं लय टेन्शन येतं वाघ्याचं. धावायला पाहिजे. काय आलं दादानी? काय केलं? औषध मारलं दादानी? दादानी औषध मारलं? चाटू नको, औषध आहे ते, चाटायचं नाही. औषध मारलं. गाय कर गाय कर, गुड बॉय. कोण नाही बघा आता, कोण आला का बघा कसं भुकाला अशी ताकद येते बघा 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 बघा. हा हे असं असतं, एवढं दुखतंय तरी पण भुंकणं काय कमी नाही. ए कोण नाही? आरोही आहे, आरोही मृण्मयी.
हा बांबू हा इथे. तू पुढे घेत, पुढे घेत जा. मागे पुढे घे, फक्त पुढे घेत जा. खेच.
थोडं थोडं
हळू हळूहळू. येऊ दे, येऊ दे, हळूहळू थांब, हळूहळू थांब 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 थांब
जाऊ दे जाऊ दे. थांब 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 थांब, आहे आहे, मारूया
थांब थांब.
मारूया होतं.
अरे ते वरती कामाला आहे ना आपल्याला, शिर्डी कामाला आहे ना.
राहू दे राहू दे राहू दे, जा पुढे हळूहळू जा. थांब थांब, उभी राहा.
हा हा
टाक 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 टाक, ये ये.
हा थांब, ओके थांब, उभी राहा उभी राहा, खेचू नको उभी राहा.
हा.
चल आता खेच. बस बस हा बस.
दमलो बाबा बांबू खेचून. एक एक बांबू मला वाटतं पंधरा ते वीस किलोचा एक बांबू असेल, त्यापेक्षा पण जास्त. कारण हे जे बांबू आहेत ना ओले असतात ना, ते खूप वजनाला म्हणजे जड असतात. आणि सुके बांबू जे असतात ते हलके असतात. आता मी आले किचनमध्ये, चहा ठेवते. वाजले आता किती, मला आता साडेतीन होऊन गेलेत. अजून बांबू ना तोडतायत दोघंजणं, म्हणजे एक चार पाच बांबू तोडून झाले. ते खेचले आता आम्ही कुणालच्या बाबांनी नेहमी. आणि आता अजून एक दोन तीन एक्स्ट्रा तोडतायत. म्हणजे काम जर का चालू झालं तर पुन्हा म्हणजे अर्धवट राहायला नको म्हणून एक दोन वेळा एक्स्ट्रा काढतात. चला चहा ठेवूया.
हा बघा चहा ठेवला आहे, गवती चहा, आणि थोडासा जास्तच ठेवला आहे, एक दोन तीन वेळा प्यायला होईल. जरा आता कडू दे. तुम्हाला मी आता सामान दाखवते काय काय आणलं आहे ते मार्केटमधनं चहा काढेपर्यंत. हे बघा, हे खिल्ले जाडे बारीक असे आणून ठेवले थोडेसे, जसे लागतील तसे. आणि ही नायलॉनची दोरी आणलेली आहे बांधण्यासाठी. आता सध्या तर इतकंच आणलं आहे, आता बघूया काय कमी पडलं तर परत आणावं लागेल मग. घरामध्ये शांतता बघा किती आहे ती. बडबड करणारा माणूस आहे ना आमच्या घरात, तर ते आता घरात नाही आहे, त्याच्यामुळे घरामध्ये आमच्या इतकी शांतता आहे. म्हणजे कुणालचे बाबा ते आता गेलेत माळावरती, म्हणजे खालच्या साईडला बा घरं आहेत ना तिथे गेलेत, काहीतरी काम होतं म्हणून ते गेलेले आहेत. मला वाटतं एक दीड तास जाईल त्यांना यायला. आणि कुणाल गाडीमध्ये बसला, त्याचं ऑफिसचं काम चालू आहे, ते करतोय तो. वाघ्या शेरू, हा बघा शेरू इथे झोपलाय आणि वाघ्या हा बघा इथे झोपलेला आहे. वाघ्या आपला चांगला झालेला आहे. आम्ही आपला कालपासनं त्याच्या मागे मागे करतोय, औषध लाव, हे लाव, ते लाव. आणि आता संध्याकाळी मगाशी ना रॉनीबरोबर मारामारी दोघंजण करून आलेले आहेत. एवढा त्याचा पाय दुखत होता, म्हणजे घरामध्ये इतकं तो ॲक्टिंग करून दाखवतो, जरासं पण दुखलं ना कुई कुई, आणि मारामारी करायचा धावला होता. जवळजवळ दहा मिनटं त्यांची मारामारी चालली होती. आणि आमच्या नाकी न बोलले त्यांना सोडवता सोडवता. रॉनीची मम्मी पण होती, कुणाल, कुणालचे बाबा, म्हणजे काम टाकून सगळेजण आम्ही तिकडे गेलो होतो. इतके आम्ही घाबरलो होतो. इतका पाय त्याचा लंगडं होता तरी पण तो धावत मारामारी करायला गेला होता. पण नंतरला सोडवली त्यांची मारामारी, असं जास्त काय असं झालं नाही, पण आम्ही सगळे घाबरलो होतो. अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी जाणार आहे किचनमध्ये जेवण करायला. संध्याकाळचे दिवाबत्ती वगैरे सगळे करून घेतलेले आहे. आज आहे ना दुपारी जेवणामध्ये असं काही, म्हणजे आज दिवसभर खास असं काही बनवलंच नाही. दुपार सकाळी नाश्त्यामध्ये उपमा केला होता, दुपारी जेवणामध्ये मसाला खिचडी केली होती, त्याच्यामुळे तोंड आमच्याकडे जरा वाकडी झाली होती. <laughs> म्हणजे खिचडी जास्त अशी बनत नाही हो आमच्याकडे, कधीतरी दोन महिन्याने कधी बनली तर. तर आज म्हटलं बनवूया जरा खिचडी बनवूया, पण जरा थोडंसं तोंड जरासं हे झालं होतं त्यांचं, म्हणजे आवडत नाही खायला खिचडी कुणालच्या बाबांना विशेष करून. पण कशी कशी त्यांनी थोडीफार खाल्ली खिचडी. तर आता काय करते मी, पटापट आता ते बाहेर गेले तोपर्यंत पटकन ना जेवण करते. चपाती भाजी जरी केली ना तरी अगदी आवडीने खातील, कारण दुपार ते जास्त जेवलेले नाही आहेत. आता त्यांना नाश्ता द्यायचा होता, म्हणजे उपमा सकाळी थोडासा जास्त केला होता, तर मी म्हटलं आता देईन त्यांना खायला. तर तितक्यात ते ते कुणालचे काका आले, आमचे जे दीर आहेत ना ते आले, त्यांच्यावरच गेले ते बाहेर. त्याच्यामुळे नाश्ता पण त्यांचा राहिला खायला, ते घाईघाईमध्ये निघून गेले, कारण बाहेरचं पण काम बघा चालू होतं ना. हां, तर पडवीच्या कामाचं तुम्हाला सांगायचं राहिलं.
तर थोडंसं सगळं झालं आहे काम ते करून आणि आता फक्त वरती ना नेट टाकायचे. आता नेट टाकायला उद्याला येणार आहेत काका. आता आज फक्त अर्धं काम केलं आहे, म्हणजे मला वाटतं उद्या पण दुपारच्या नंतर येतील, म्हणजे उद्याला ते काम पूर्ण आपलं होऊन जाईल. तर अशा पद्धतीने पडवी आपली तयार होईल आता एखाद दिवसामध्ये होईल. पाणी घालायचं तुम्हाला सांगते, अजून भरपूर दिवस पाणी घालावं नाही, म्हणजे काका बोलले की एकवीस दिवस तरी पाणी घालायचं कोब्याला तर भिंतीला वगैरे चांगलं असतं आपल्या बांधकामाला. त्याच्यामुळे म्हणजे आम्ही कसं पाणी घालतो, मी तर दोन दोन टाईम पाणी वगैरे घालतो आम्ही, पण तरी पण म्हटलं एकवीस दिवस, एकवीस दिवस नाही निदान पंधरा दिवस तरी म्हटलं घालूया असं व्यवस्थित आपलं बांधकाम चांगलं राहायला पाहिजे म्हणून. मी ना जरा दरवाजा बंद करून घेते, कारण आता मी दिवाबत्तीचा टाईम होता ना म्हणून जरा दरवाजा उघडा ठेवला होता, नाहीतर मी ना बंदच ठेवते. कुणाला आता बाहेर आहे तो आला का, म्हणजे कुणालचे बाबा असले का काही चिंता नसते, पण ते नसतात ना त्यावेळेस दरवाजा जास्त असं उघडा ठेवतच नाही मी. चला आता हे दोघं पण गाढ झोपलेले आहेत, मी पण आता चपाती भाजी पटकन ना करून घेते. तर चला मग ताई ना, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथपर्यंतच. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.